शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे आपल्या Sheti Mitra Roshan या आपल्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, आपल्या कापूस पिकाला, आपल्या कपाशी पिकाला आपण डवरणी वखरणी कशा पद्धतीने केली पाहिजे, त्याचे काय फायदे आपल्याला होणार आहेत आणि काय नुकसान, काय तोटा आपल्याला होऊ शकतो. कारण आपल्याला एकच माहीत आहे की डवरणी वखरणी केल्यामुळे तण व्यवस्थापन चांगलं होते आणि फायदा होतो, परंतु नुकसान किती होते हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये समजेल. आणि आपलं नुकसान झालं पाहिजे नाही, आपला फायदाच व्हावा हाच आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. आता सर्वप्रथम आपण कपाशी पिकामध्ये जे आपण आंतरमशागत करतो, डवरणी, वखरणी, खुरपणी किंवा आपली वाई असते, तर याचे काय फायदे आपल्याला आहेत आणि ते आपण कशा पद्धतीने घेऊ शकतो यावर सविस्तर माहिती आपण पाहू आणि नंतर काय नुकसान होऊ शकते ते आपण पाहू. आता सर्वप्रथम जो फायदा आहे तो म्हणजे आंतरमशागत तण व्यवस्थापन. अतिशय कमी खर्चामध्ये आपलं जे तण व्यवस्थापन आहे हे चांगलं होते. आता हे आपलं पूर्णपणे कपाशीचे शेत आहे, कपाशीचं वावर आहे, आपल्या घरचीच बैलजोडी आहेत आणि इथं आपल्या कपाशी पिकामध्ये डवरणी चालू आहे. आता कमी खर्चामध्ये तण व्यवस्थापन कसं होतं ते पहा. आता आठ ते दहा दिवसा अगोदर कंटिन्यू पाऊस सुरू होता, दोन तीन दिवसा अगोदर सकाळ पावसानं उघड दिली आणि आम्ही डवरणी करायचा निर्णय घेतला. आता जे आपण तण निघालं ते आपण पहा, हे संपूर्ण जे बारीक बारीक तण आहे हे पूर्ण निघत आहे आणि या फाटून आपला डवरा गेलेला आहे कपाशी सायझूनमध्ये. म्हणजे साधं एक फुन्नीसुद्धा तण त्या ठिकाणी शिल्लक राहत नाही. हे पहा, हे पूर्णपणे तण आहे, हे आहे, हे झालं, याचा पूर्णपणे नायनाट आपली डवरणी करते. हा खूप जबरदस्त फायदा आहे. म्हणजे यालाच आपण बाया मजूर त्या ठिकाणी लावलं तर खूप जास्त खर्च शेतकरी बांधवांचा होतो. आता हे पहा, हे पूर्णपणे बारीक तण निघत आहे पूर्णपणे हे, पण हे एक टक्काही तण आता शिल्लक राहत नाही. पूर्णपणे डवरणी केल्यामुळे हे तण व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने होते. तर हा जो पहिला फायदा आहे की आपलं तण व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने होते आणि कमी खर्चामध्ये होते. दुसरं म्हणजे आपल्या जमिनीची जे धाप बसते, धूप बसते, असं प-, पद्धतीनं पुरा पेंट बसतो आणि डवरणी केल्यामुळे काय होते की जमीनची उखरागर होते, पालथा होते आणि त्यामुळे संपूर्ण जे हवा आहे हवा खेळती राहते. आपल्या कपाशी पिकाच्या जे मुळावर मुळाला जे मुळं असतात त्याला हवा लागते आणि कपाशी पिकाची वाढ चांगली पद्धतीने होते. आता तुम्ही म्हणता डवरणीची किंवा आंतरमशागतचा आणि वाढीचा काय संबंध आहे, तर स्पष्ट संबंध आहे. ज्यावेळेस आपल्या कोणीही पिकामध्ये हवा खेळती राहणार आहे, आपल्या जमिनीची मशागत होणार आहे, तर आपल्या पिकांना चांगल्या पद्धतीनं संजीवनीचं काम त्या ठिकाणी हे आंतरमशागत जे आहे त्या ठिकाणी करते. आणि म्हणून आपल्या कोणीही पिकाचं आपण डवरणी करतो, खास करून कपाशी पिकामध्ये, तर वाढ चांगल्या पद्धतीने होते. आपल्या शेतामध्ये आपण डवरणी करा आणि तीन चार दिवसानंतरच आपल्या कपाशी व्यवस्था आपण पहा की चांगल्या पद्धतीनं वाढ झालेली आपल्या कपाशी पिकाची आपल्याला दिसेल. तर हा दुसरा फायदा आहे. म्हणजे आपलं जे शेत आहे हे डवरणी केल्यामुळे पूर्णपणे भुसभुशीत त्या ठिकाणी होऊन जाते, जेणेकरून आपल्या जो मुळं आहेत कपाशीचे यांचा विकास चांगल्या पद्धतीने होतो. तर हा खूप चांगला फायदा आहे. आणि आंतरमशागत केल्यामुळे आपल्या पिकाची वाढ हे झपाट्यानं होते. आता तर अशा पद्धतीनं हे जे फायदे आहेत डवरणीचे. आता काय नुकसान शेतकरी बांधवांनो आपलं होऊ शकते डवरणी वखरणी आपण चुकीच्या पद्धतीनं केली तर. आता एक गोष्ट लक्षात घ्या, सध्या कपाशीला कुठल्याच प्रकारचं फूल लागलेलं नाही आहे, म्हणजे कपाशीचे मुळं आहेत हे अजूनपर्यंत या साईडला आपल्या खाली आले नाही आहेत. ज्यावेळेस कपाशी पिकाला फूल लागायला सुरू होते किंवा लागते तर कपाशीच्या मुळं आहेत हे समोर समोर इथपर्यंत येऊन जातात. आणि बरेच शेतकरी बांधव काय करतात की वखर जो मारतात वही हा उबाडी मारतात किंवा एक दहा पंधरा किलोचा गोटा त्या ठेवून मारतात. तर याने काय होते की आपल्या कपाशीच्या मुळात हे मुळात तुटतात किंवा खराब होतात, त्या डॅमेज होतात. आणि मुळं जर खराब झाल्या तर आपल्या कपाशी पिकाला अन्नद्रव्याची कमतरता भासते आणि अन्नद्रव्याची कमतरता भासली की जे झाडावर पाती असतात, फुले असतात याची गळ होते, कारण त्याला खायला अन्नद्रव्य मिळत नाही. कारण कपाशी पीक हे अन्नद्रव्य घेते त्या मुळापासून आणि त्या मुळात जर आपण तोडल्या तर मग नुकसान होणारच आहे. तर मग काय करायचं आहे तर आपल्याला हलक्या हातानं आंतर मशागत करायची. याच्यानंतर ज्यावेळेस फुल लागायला सुरू होते कपाशी पिकामध्ये किंवा लागलं असेल तर अतिशय हलक्या हातानं गोटानं बांधता किंवा जास्त ओझरं देता किंवा सरळ बाय सांगावलं तर एक सहा इंच जागा सोडून आपल्याला हे आंतरमशागत करायची आहे नंतर फुल लागल्यावर, अशा पद्धतीनं. म्हणजे याच कपाशी झाडाच्या मुळाला काही बाधा त्या ठिकाणी होणार नाही आणि आंतरमशागत केल्याने फायदा होतोच, पण या एका गोष्टी जर आपण लक्षात घेतलं तर आपलं नुकसान त्या ठिकाणी होणार नाही, कपाशी मुळा खराब होणार नाहीत आणि शेतकऱ्यांचा फायदा व्हावा हाच त्या ठिकाणी आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि कापसामध्ये गेले पाच सहा वर्ष काम करताना आता हे आपलं संपूर्णपणे कपाशी शेत आहे आणि या कपाशीच्या शेताला आपण फक्त एकच वेळ खत व्यवस्थापन केलेलं आहे आणि एकाच एकाच फवारणीवर हा कापूस प्लॉट त्या ठिकाणी आपला आहे. दुसरी फवारणी आपण आता काही दिवसानंतर याला घेणार आहे. म्हणजे कमी खर्चामध्ये चांगलं नियोजन जर आपण केलं तर शेतकऱ्याचे पैसे वाचतात आणि फायदा चांगल्या पद्धतीने होतो. आणि शेतकऱ्यांचे पैसे वाचावे, चांगली माहिती आपल्याकडून शेतकरी बांधवांना मिळावी हाच नेहमी माझा प्रामाणिक प्रयत्न असतो. म्हणून तुम्हाला एकच काम करायचं आहे की आपलं Sheti Mitra Roshan हे जे यूट्यूब चॅनल आहे हे आपण सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे कामाचे व्हिडिओ, शेती हितार्थ माहिती, कमी खर्चाची शेती हे नेहमीच व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. कारण शेतकऱ्याला सर्वच त्या ठिकाणी लुबाडायला बसले आहेत. शेतकऱ्यांना कसे पैसे काढता येतात हाच प्रयत्न सगळे करतात, परंतु एक शेतकरी पुत्र असता कारणानं शेत शेतीमध्ये काय अडचणी येतात याचं भान मला आहे आणि शेतकऱ्याचे पैसे वाचावे, शेतकऱ्याचा वेळ वाचावा हाच माझा प्रयत्न आहे. चला धन्यवाद शेतकरी बांधवांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान आणि जय किसान.